Unit already practice O P D दोन वर्षापासून चालूच आहे. खऱ्या अर्थाने आजचा सुवर्ण योग असा आहे की इथं पंचकर्म आता सेंटर चालू होत आहे. मेल्स आणि फिमेल्स दोन्ही युनिट या ठिकाणी स्टेबल झालेले आहे आणि डॉक्टर कोमल मॅडम या ठिकाणी आज इन्चार्ज आहे या अ, आपलं हॉस्पिटल हे करण्यासाठी. तर अ, खरंच आज सगळ्यांसाठी प्राऊड आहे आणि सगळे लोक एक्सायटेड आहे. आजचं एवढी गर्दी आहे, बाहेर उभं राहायला पण जागा नाहीये, लोकांना कंट्रोल करता येत नाही आणि सगळे लोक ऐकायला पण उत्सुक आहे डॉक्टर बिराजदार मॅडमला, डॉक्टर कोमल मॅडमला आणि अ, आपले C M D sir Chhagan Rathod सरांना. तर अ, खरंच अ, आयुर्वेदाची किती गरज आहे आणि पंचकर्म त्याच्यात किती महत्वाचं आहे, हे खरंच पहिली जगातली पहिली कंपनी SunEdge की लोकांना प्रूव्ह करून दाखवते का आयुर्वेद काय आहे. फक्त अ, फक्त मेडिसिन नाही तर पंचकर्म पण. Okay, so thank you. आपण सगळ्या जणांनी रिस्पॉन्स दिला. मॅडमचे पण धन्यवाद, सरांचे पण धन्यवाद, ऑल आपले E S C S I leader आहे, टॉप लीडर, यांचे पण धन्यवाद.
नमस्कार. आज आता आम्ही आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आज SunEdgeचं वेलबिंग सेंटरचं ओपनिंग होत आहे. आणि SunEdgeचं वेलबिंग सेंटरचं हे ओपनिंग जर बघितलं मित्रांनो, तर हे SunEdgeचं चौथं वेलबिंग सेंटर आहे. ज्यामध्ये जर बघितलं तर वेलबिंग सेंटर म्हणजे काय, तर पहिलं तर Panchakarma hospital, Panchakarma therapy centre आणि असं एक ओपीडी वगैरे असा खूप सुंदर असा सेटअप इथं आहे. तर आज इथं बघितलं तर सुंदर पद्धतीचं हे सगळं इथं एक क्लिनिक ओपीडी बनवलं गेलेलं आहे. इथं थेरपी सेंटर आहे, इथं दोन थेरपी आहेत, जेंट्स आणि लेडीजसाठी स्पेशल थेरपी इथं प्लॅनिंग केलं गेलं आहे. नंतर हे डॉक्टर केबिन आहे, इथं चेकअप होतील, पेशंटला चेक केलं जाईल, त्यांना ट्रीटमेंट दिली जाईल आयुर्वेदाच्या माध्यमातून. असं सगळा सेटअप इथं आहे. आणि ही आमची इथं डॉक्टर टीम पण इथे अवेलेबल आहेत, सगळे SunEdge मॅनेजमेंट, टॉप लीडर्स. आणि एवढंच नव्हे तर आमच्या कंपनीचे सगळे सर्वे सर्व छगनजी राठोड सर पण इथे अवेलेबल आहेत. तर सरांना विचारूया की सर, तुम्ही जी संकल्पना आपण SunEdgeच्या माध्यमातून राबवली तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की ही संकल्पना किती महत्वाची आणि SunEdgeच्या वरती किती मोठं काम करणार?
आज जर बघितलं तर साधारणतः Panchakarma Center ही सिरीज आणणं मला वाटतं डायरेक्ट सेलिंग मधली पहिली एकमेव कंपनी आहे SunEdge. या परिवारानं पंचकर्माचा एक विडा उचललाय. का तर आपण बघतोय की आज जे काही आजार वाढतात, जे काही आपण हॉस्पिटलची लाईन बघतोय, हॉस्पिटलच्या लाईनच्या गर्दी बघतोय, याचं एकमेव कारण काय तर खानपान, अनियंत्रितपणा आणि आपलं दिनचर्या कोणाचे आज फॉलो होत नाही. मला कधी कधी प्रश्न पडतोय की एक साधी आपली जी आपल्या बेसवरती चालणारी एक फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, त्याला वेळेवरती तारीख न चुकता आपण सर्व्हिसिंग करतो. एवढंच काय, रात्री स्वयंपाक केलेले जे भांडे उरतात ना, तर कुठल्याही लेडीजला विचारायचं कुठलं लिक्विड वापरलं तर कुठलाही ऑइलचा असा डाग राहू नये म्हणून एकदम हाय याच्यामधला आपण केमिकल आणतो आणि आपण त्या लिक्विडना साफ करतो. पण तुम्ही बर्तन साफ करताय, तुम्ही गाडीचं सर्व्हिसिंग करताय, पण एक माणूस जी यंत्रणा आपल्याला मिळालं, हे यंत्रणाच आहे, तुमच्या प्रत्येक ड्रीमला कनेक्ट करणारं हे साधन आहे. या साधनाकडे आपण कधी बघतच नाही, याला कधी सर्व्हिसिंग केली का. म्हणून आयुष्य जर चांगलं निरोगी जगायचं असेल तर मला वाटतं की वर्षातनं एकदा, डॉक्टर मॅडम बरोबर, वर्षातनं एकदा किंवा वर्षातनं दोनदा खूप झालं तर तुम्ही पंचकर्मा केलाच पाहिजे. कुठं केला पाहिजे नाही बोलणार, पण डेफिनेटली जिथं कुठं असाल तुमच्या जिल्हा पातळीवरती, डिस्ट्रिक्ट लेवलला कुठेही असेल तर पंचकर्म हा केला पाहिजे. कारण बरचसं आरोग्यमय जीवन जगण्यासाठी पंचकर्मा ऋषी मुनींच्या विचारांनी त्या पूर्वी काळापासून जे आलेलं आहे त्याच काळाची गरज आहे. कारण जे आपण खातो ना हे पूर्ण आपल्या आतड्यामधनं क्लीन होत नाहीये. आणि आज डॉक्टर लोकांनी प्रूव्हन केलेलं आहे की पंचकर्मा आपल्या निरोगी आयुष्यासाठी सगळ्यात मूलभूत एक यंत्र आहे. म्हणून SunEdgeनी आपल्या माइंडमध्ये घेतलं की आपल्याला एक जिल्हा नाही, तर अ, एक स्टेट नाही तर भारताचा कानाकोपरा निरोगीमय जीवन जगण्यासाठी आयुर्वेदा बेस आणि Panchakarma Center. तर पंचकर्माची एक सिरीज आम्ही चालू केली आणि आज ती सिरीजचं ओपनिंग करतोय आम्ही Chhatrapati Sambhajinagar या एरियामध्ये. मी सगळ्या लीडर्स, एवन अमोल सर, सविता मॅडम, गणेश लहारे सर, लाला सर असतील, एवन इथले जे आमचे बेसिक लीडर आहे, सगळे रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन करतात, मस्के सर आणि मस्के मॅडम यांचं मी अगदी मनापासून अभिनंदन करतो, कारण आमच्या लिडरशिपची एक पॉवर, एक ताकद आहे आणि त्या ताकदीमुळं आम्ही प्रत्येक स्वप्न साध्य करत चाललोय. आणि मी आज या व्हिडिओमधनं तुम्हाला कमिट करतो की येणाऱ्या दोन वर्षात सव्वीस आणि सत्तावीस मध्ये आपलं पंचकर्माचं जाळं आणि डॉक्टर टीमचं जाळं हे भारतभर पसरलेलं दिसेल.
Yes.
Commitment आहे. Thank you.